तर आज आपल्या चिकन आणि भाकरीचा बेत आहे. सगळ्यात पहिलं कांदा कापून घेऊया, मग सगळे मसाले घेऊया, मग मिरचीला कापून घेऊया चांगल्या प्रकारे, मग लसण आणि अद्रकचा असा पेस्ट बनवून घेऊया. चांगले असं बारीक कुटून घेऊया. मग चांगले स्वच्छ कढई धुवून घेऊया. मग ते गॅसवर टाकून सगळे मसाले असे ग्राइंड करून घेऊया मिक्सरमध्ये. सगळे मसाले असे मिक्सरमध्ये ग्राइंड करून घ्यायचे आहेत. मिक्सरमध्ये ग्राइंड झाल्याच्या नंतर आपल्याला बारीक अशी कोथिंबीर कापून घ्यायची आहे. चांगली कोथिंबीर कापून घेतल्याच्या नंतर आपल्याला कढईमध्ये चार चमचे असे तेल टाकायचे आहे. चार चमचे तेल टाकल्याच्या नंतर असं कांदा टाकायचा आहे, मिरची टाकायची आहे. कांदा मिरची टाकली की त्याला चांगलं हलवून घ्यायचं आहे. जोपर्यंत कांदा ब्राऊन होत नाही तोपर्यंत त्याला असं चांगलं हलवत राहायचं आहे. बघू बघू शकता कांदा किती चांगलं ग्राइंड कलर आले आहे कांद्याला. मग लसणाची पेस्ट घेऊन त्याला चांगलं आपण हलवून घेऊया. मग त्याच्यामध्ये आपण टाकूया टमाटे. टमाटे टाकल्याच्या नंतर त्याला पण चांगलं हलवून घेऊया. चांगलं हलवून घेऊया जोपर्यंत ते सगळं मिक्स होत नाही. नंतर त्याच्यामध्ये आपण जे आपण मिक्सरमध्ये ग्राइंड केलेली पेस्ट होती ते टाकून घेऊया आणि त्याला आपण चांगलं असं हलवून घेऊया, वरून खालून चांगलं हलवून घेऊया. जोपर्यंत चांगलं मिक्स होत नाही तोपर्यंत आपल्याला त्याला हलवत राहायचं आहे. बघू शकता अशा प्रकारे तुम्हाला हे असं हलवायचं आहे. किती छान दिसत आहे तुम्ही बघू शकता. मग त्याच्यामध्ये तुम्हाला टाकायचं आहे एक चम्मच लाल मिर्च लाल मिर्च आणि अर्धा चम्मच हळद आणि त्याला पण चांगलं हलवून घ्यायचं आहे. चांगलं हलवून घेतल्याच्या नंतर त्याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे जे चिकन जे आपण चांगलं हे करून घेतलं होतं ते चिकन टाकायचं आहे. त्याला पण चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे वरून खालून. अशा प्रकारे आपल्याला मिक्स करायचं आहे. मग त्याला आपण झाकून ठेवूया. तोपर्यंत झाकूजेपर्यंत झाकल्यानंतर आपल्याला गरम पाणी करायचं आहे. मग आपण काढून बघू शकता, जोपर्यंत तेल वरी आलं नाही तोपर्यंत तसंच ठेवायचं, नंतर बघायचं. तुम्ही बघू शकता किती छान दिसत आहे. तर त्याला चांगलं असं हलवून घेऊया.
तुम्ही बघू शकता किती चांगले दिसत आहे. मग ते गरम पाणी केले होते ते त्याच्यामध्ये टाकून टाकायचं आणि त्या गरम पाणी टाकल्याच्या नंतर त्याला पण चांगलं हलवून घ्यायचं. मग भाजी आपली तयार शिजायला ठेवायची. नंतर करायची भाकरी. भाकरीसाठी असं पीठ मस्त चुरून घ्यायचं, मस्त अशा भाकऱ्या थापटायच्या आणि असं कढईवर टाकायचं. मग त्याला पलटवायचं, बघायचं शेकली का, मग परत पलटवायचं. तुम्ही बघू शकता किती छान अशी भाकर फुगलेली आहे. मस्त भाकरीसोबत खायचं आहे. बघू शकता किती चांगलं. जरी तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर ह्याला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.